नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुमच्याकडे अपडेट ही आलेली असणारच आहे की महाट्रान्सको असिस्टंट इंजिनियर सिव्हिल ही जी एक्झामिनेशन होती 6 तारखेला, तर ती आता पोस्टपोन झालेली आहे. ओके, तर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत आलेलं असेलच, बरोबर आहे. तरी या व्हिडिओमध्ये आपण ॲडिशनल काही गोष्टी बघणार आहोत की जेणेकरून स्पेसिफिकली आपलं नुकसान होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, अशा वेळेला ज्यावेळेस एखादी एक्झाम तोंडावर असते आणि ती पोस्टपोन होते, तर आपलं जे ॲक्सलरेशन जे झालेलं असतं, आत्तापर्यंत गिअरअप झालेलं असतं आपल्या स्टडीला, तर कुठेतरी ब्रेक लागतो, रिलॅक्सेशन मूडमध्ये आपण जाण्याचे चान्सेस असतात. अशा वेळेस काय करायला पाहिजे आणि कशा पद्धतीने स्टडी कंटिन्यू ठेवायला पाहिजे विदाऊट एनी डिस्ट्रॅक्शन, हे आपण बघणार आहोत आजच्या छोट्याशा सेशनमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि जर आपलं चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की महाट्रान्सको असिस्टंट इंजिनियर ही जी एक्झाम आहे ही पोस्टपोन झालेली आहे. ओके, तर डेफिनेटली याचं जे सर्क्युलर आहे किंवा याचं जे काही नोटिफिकेशन आहे तुमच्यापर्यंत हे आलेलं असेल. ओके, तर हे जे आहे हे स्पेसिफिकली नोटिफिकेशन तुमच्याकडे आलेलं आहे. आता जी एक्झामिनेशन होती ती पोस्टपोन झालेली आहे आणि असिस्टंट इंजिनियर सिव्हिल याच्यामध्ये ही एक पोस्ट मेन्शन केलेली आहे, कारण त्यांनी असिस्टंट इंजिनियर सिव्हिल आणि लोअर डिव्हिजन क्लार्क या ज्या दोन पदं आहेत या दोन पदासाठीच हे नोटिफिकेशन काढलेलं होतं. त्याच्यामध्ये लक्षात घ्या की जी एक्झामिनेशन 6 तारखेला होणार होती ती पोस्टपोन झाली आहे आणि त्यांनी त्याच पत्रात असंही म्हटलेलं आहे की जे रिशेड्युलिंग आहे of examination will be notified separately. Okay, SMS येईल, मेल येईल, तुम्हाला सगळे अलर्ट येतील. ओके, आता जे नवीन विद्यार्थी आहेत PWD JE आणि WRD आणि ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंटसाठी तयारी करायची इच्छा आहे त्यांनी ही बॅच नक्की जॉईन करा आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर 7887811411 याच्यावरती तुम्ही याची पूर्ण माहिती घेऊ शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, ही स्पेसिफिकली सगळ्या बॅचमध्ये डिटेल जे तुमच्या जेवढ्या काही रॉ एक्झामिनेशन्स येणार आहेत भविष्यामध्ये त्या सगळ्या पर्टिक्युलर एक्झामिनेशनसाठी ही असणार आहे बॅच. ओके, तर जसं मी आताच तुम्हाला सांगितलं हे नोटिफिकेशन आलंय, तर अशा वेळेला काय करायचंय आणि काय करू नये. आता सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या माहिती आहे जुलै आणि ऑगस्टमध्ये 4 एक्झामिनेशन ह्या शेड्यूल होत्या, सिडको, महाट्रान्सको, NMMC आणि MIDC. याच्यापैकी जी महाट्रान्सको आहे ही एक्झामिनेशन पोस्टपोन झालेली आहे, जी सगळ्यात पहिल्यांदा होती, बरोबर आहे. मग आता ज्या राहिलेल्या एक्झाम आहेत याच्यावरती तर फोकस करायचाच आहे आणि ही एक्झामिनेशन कधी होईल याच्याकडे सुद्धा लक्षात ठेवावं लागेल, कारण ज्या वेळेला TCS किंवा IBPS एखादी एक्झामिनेशन घेते तर प्रत्येक महिन्याला एक स्लॉट बुक करते आणि त्या असोसिएट कंपनीला किंवा गव्हर्नमेंटच्या त्या सेक्टरला ते सांगते की या महिन्यामध्ये हे हे स्लॉट्स अवेलेबल आहेत आणि डिपार्टमेंटकडनं किंवा त्या पर्टिक्युलर जसं आपण इथे महाट्रान्सको म्हणूया त्यांच्याकडनं ग्रीन सिग्नल मिळाला की त्या डेट फायनल होत असतात.
त्याच्यामुळे आता एकदा पोस्टपोन झाली म्हणजे परत हे सायकल थोडंसं रिपीट होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला वेट अँड वॉच करावं लागणार आहे की महाट्रान्सको नेमकी कधी होईल. पण ज्यावेळेस एखादी हातात आलेली किंवा समोर आलेली एक्झामिनेशन पोस्टपोन होते तर काय चान्सेस असतात बघा, रिअल चॅलेंजेस काय असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं की बेसिक तुमचा जे काही पर्टिक्युलर एक्झाम पोस्टपोन झालेली आहे त्याच्यामुळे आपल्याला काय मिळतोय, टाईम मिळतोय. पण तो जो टाईम असतो एक्स्ट्रा टाईम, त्याला युटिलाइज प्रॉपर वेनी केलं तरच त्याचं गेन होऊ शकतो किंवा त्याचा फायदा होऊ शकतो. नाहीतर डिस्ट्रॅक्शन्स आहेतच आहेत, रिलॅक्सेशन हा एक महत्त्वाचा पार्ट होऊ शकतो. तर एक्झाम पोस्टपोन झाली की more time to study but also more distractions. तर ते तुम्हाला जी कन्सिस्टन्सी होती, जो ॲक्सलरेशन मागच्या काही महिन्यापासून आपण पुशअप करत होतो, पेडअप करत होतो, तर तो इथे कमी पडू देऊ नका. ओके, दुसरी गोष्ट काय होऊ शकतं की अरे आत्ता पेपर आहे, 10 दिवस राहिलेत, 5 दिवस राहिलेत, ती जी एक्साइटमेंट होती ती कुठेतरी ड्रॉपडाऊन होते आणि मोटिवेशन हे ड्रॉप होतं. हेही होऊ देऊ नका. काय करायचं ते आपण डिस्कस करू. You feel stuck between preparation and waiting. कुठेतरी मनामध्ये त्या गोष्टी जरा, ज्याला म्हणतो ना आपण की एक संभ्रमता निर्माण होते, बरोबर आहे. पहिला दिवस तर हाच जातो की एक्झाम पोस्टपोन झाली तर बरेचसे विद्यार्थी त्या दिवशी रिलॅक्स होतात, गेला तो दिवस वाया. असं न होऊ देता आपल्याला कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, focus shift to other things. बरोबर आहे, एक्झाम नाही म्हटलं की रिलॅक्सेशन मोडमध्ये गेलं की आपण एंटरटेनमेंट असेल किंवा बाकीच्या गोष्टी घेतो. तर हे जे आहे हे रिअल चॅलेंजेस आहेत. कशाचे, जर एखादी एक्झाम पोस्टपोन झाली तर. पण याचं सोल्युशन आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे की तुमचा पर्स्पेक्टिव्ह जो आहे तो चेंज करा. याच्यामध्ये 6 पॉईंट्स महत्त्वाचे आहेत. आता पहिला पॉईंट आहे की जो पोस्टपोन झालेली आहे एक्झाम, तर तुम्हाला काही दिवस मिळालेत, ते जे दिवस आहेत ते बोनस आहेत. रिव्हिजनसाठी असेल, टेस्ट सॉल्व्ह करण्यासाठी असेल, किंवा जर 6 तारखेला परीक्षा असती त्यावेळेसला मी एक्झाम द्यायला जाणार होतो आणि त्यावेळेस हा माझा टॉपिक राहिला होता किंवा हे मी सेक्शन केलाच नव्हता, तर त्या सेक्शनसाठी तुम्हाला आता इथे वेळ मिळणार आहे. तर consider the postponement as a bonus time, सगळ्यात महत्त्वाचं. सेकंड आहे रिव्हिजन जास्तीत जास्त कशा होतील, कारण आता सगळा अभ्यास तर तुमचा होऊन गेलेला आहे, कारण एक्झाम डेट डिक्लेअर होती एक्झाम, त्याच्यामुळे तुमचा जो रेग्युलर स्टडी होता तो झाला आहे. आता रिव्हिजनला परत तुम्हाला वेळ मिळेल, तर more focus should be on revision. Revise the concept in technical subject. टेक्निकलमधले जे काही राहून गेले होते किंवा तुम्हाला वाटत होतं की नको याच्यावरती फोकस करायला, आता रिव्हिजन आणि टेस्टच देऊ आपण असं वाटत होतं छोट्या स्पॅनसाठी, तर आता तुम्हाला वेळ मिळालेला आहे, तर डेफिनेटली कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करून घेऊ शकता टेक्निकलमधले जे राहून गेले होते. Revise the data in non technical more and more.
तिथे प्रॉब्लेम येतो सगळ्या विद्यार्थ्यांना. आता ती पोस्टपॉन झालेली आहे डेट, बाकीच्याही एक्झाम पाईपलाईनमध्ये आहे, तुम्हाला मोर रिवाईज करता येईल नॉन टेक्निकलमध्ये सुद्धा. आणि हा जो डिले आहे, just turn out this particular delay into opportunities. साधी गोष्ट आहे की जे काही आपल्याला वेळ मिळालेला आहे त्याला अपॉर्च्युनिटीमध्ये कन्वर्ट करा आणि त्याच्यामुळे प्रॅक्टिस करा आणि जास्तीत जास्त फुल लेंथ टेस्ट. कारण एकदा आपण जर 6 तारीख कन्सिडर केली तर अभ्यास झालेला होता आपला. आता फक्त MCQ full test जे आहेत, फुल लेंथ टेस्ट आणि रिवाईज हे जे आहे, हे तुम्हाला जर तुम्ही चेंज केलं माइंड मॅप तर डेफिनेटली तुम्हाला काय होईल, याच्यामध्ये फायदा होईल. ओके, कुठल्या चुका करू नका पोस्टपोन झाल्याने. आपल्याला माहिती आहे रिलॅक्सेशन मोडमध्ये जातो, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जातो की अरे झाला होता माझा अभ्यास, आता काय मी 2-3 दिवस रिवाईज केलं की होऊन जाईल माझं. एक्सेसिव्ह रिलॅक्सेशन जसं मी आत्ता सांगितलं. Excess use of social media, इकडे नाही म्हटलं तर कुठेतरी घुसतो माणूस आणि एकदा रीलवरती क्लिक केलं तर 15-20 मिनटं, 1 तास, 2 तास कसे जातात हे माहिती पडत नाही, जरी तो कामाचा का असेना. कारण एखादा कामाचा आपण रील बघत असतो आणि ते काहीतरी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दुसरंच येतं. इनकन्सिस्टन्सी इन the study, जो टेम्पो आला होता, ज्या पद्धतीने आपण फ्लो केला होता ते कुठेही मिसमॅच होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. And remember, every delay hides an opportunity. Find the opportunity, use the opportunity and win with it. तर this is a thought of day. नक्कीच लक्षात ठेवा, जरी एक्झाम पोस्टपॉन झालेली असेल तरी बाकीच्या एक्झाम्स आहेत आणि हीच एक्झामची डेट लवकरच जाहीर होईल आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला ती क्रॅक करता येईल. ओके, परत एकदा ऑल Direct Recruitment बॅचसाठी जर नवीन विद्यार्थी असेल and you are looking for the specific offline as well as online coaching, तर please contact on 7887811411. Okay, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आणि महाट्रान्सको असिस्टंट इंजिनियरसाठी 3 फुल लेंथ टेस्ट फक्त 99 रुपयामध्ये आहे आणि MIDCचा ॲक्ट अजूनही अवेलेबल आहे. ओके, तुम्ही तो घेऊ शकता. येते लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हे सेशन इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर तुमच्या 5 मित्रांपर्यंत याची लिंक नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you, thank you so much.